बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीदिनी वृत्तपत्र विक्रेता दिन साजरा करण्यात आला. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाकडून वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान या निमित्तानं करण्यात आला. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून बुधवारी वृत्तपत्र विक्रेता दिनाच्या निमित्तानं शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार वसंत उर्फ अण्णा केसरकर, प्रमुख अतिथी विक्रांत सावंत, ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते अनंत माधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेंद्र खंदरकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर आदी उपस्थित होते. यावेळी वृत्तपत्र विक्रेता म्हणून सेवा देणारे पंच्याऐंशी वर्षांचे ज्येष्ठ विक्रेते अनंत माधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसंच वृत्तपत्र विक्रेते अरुण वझे, प्रकाश केसरकर, बंड्या सावंत, उमेश सावंत, विनायक आरोलकर, रंजन बांदेकर, इब्राहिम शेख, सुभाष बांदेकर, आशा पेडणेकर, नुरजा खतीब, दीपक गावकर, राघवेंद्र सावंत, दीनानाथ वाडकर, सचिन गोवेकर यांना सन्मानित करण्यात आलं. तसंच सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवप्रसाद देसाई, सीताराम गावडे, विजय देसाई, संतोष सावंत, शिक्षण प्रसारक मंडळाचे स्कूल कमिटी अध्यक्ष अमोल सावंत, महेश खानोलकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, मोहन जाधव, हर्षवर्धन धारणकर, हेमंत मराठे, रमेश बोंद्रे, विनायक गावस, राजू तावडे, दीपक गावकर, सचिन मांजरेकर, अशफाक शेख, प्राध्यापक रुपेश पाटील आदी उपस्थित होते.
कारण वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये एकोणीसशे एकोणसत्तर साली या सावंतवाडीच्या एस टी स्टँडवरती वृत्तपत्र जे गोमंतक वृत्तपत्र जे यायचं गोव्यातून ते विकण्याचं काम त्यावेळी वृत्तपत्राचे एजंट म्हणून वाडकर होते आणि ते वाडकर सगळी वृत्तपत्र गावागावामध्ये पाठवण्यासाठी त्यांच्याबरोबर काम करणे आमचा रामा सावंत म्हणजे उमेशचे वडील आणि माधव हे दोघेजण त्यावेळी होते आणि हे वृत्तपत्र लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये एकोणसत्तर साली हे करत होते. आणि ते काम करत असताना ज्यावेळी वेगवेगळ्या माध्यमातून ज्यावेळी वेगवेगळ्या विचारधारेची वृत्तपत्र यायला लागली त्यावेळी जसं गोमंतक होतं तसं मी त्यावेळी प्रयत्न करत असताना सागर नावाचं आमच्या दैनिक हे या ठिकाणी आणलं आणि त्याची याची सुरुवात केली. मग ते सुद्धा पेपर टाकायचं काम आम्ही सुद्धा केलेलं आहे की जे काही विचार येत आहे, जे काही मतप्रवाह येत आहे आणि जे हुकुमशाही म्हणण्यापेक्षा म्हणत असताना धनिकांच्या हातामध्ये हे जे क्षेत्र चाललेलं आहे ते आता आपले विचार पेरून समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करत असताना ती दुही माजवली जाऊ नये याची जबाबदारी आणि योग्य प्रकारे काम करण्याचं काम हे सुद्धा आमच्याही पेक्षा हे वृत्तपत्र विकणाऱ्या एजंटाचं आहे, वृत्तपत्र घरामध्ये देणाऱ्या कार्यकर्त्याचं आहे.
पत्रकारांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आमच्यासारखा छोटा व्यक्ती नाही करू शकत. तर ही सगळी पत्रकार मंडळी आहे, ही सर्व या भूमीचा, या जनतेचा, या विचारवंत सावंतवाडीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिलं जातो. अशी नाईक साहेबांसारखी, सावंत साहेबांसारखी, गावडे साहेबांसारखी, देसाई साहेबांसारखी आणि आमच्या सर्वांच्या या प्रेरणेतनं, केसरकर साहेब आहेत तिथे, या सर्वांच्या प्रेरणेतनं ह्यांची एक जर तुमच्या पाठीशी ह्यांची पाठ राखण असेल तर तुम्हाला कोणालाच घाबरायची गरज नाही. पुढच्या वर्षी मी तुम्हाला शब्द देतो, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन बाकी सुद्धा तालुक्यात जिकडे पेपर विक्रेते आहेत त्या सगळ्यांचा सुद्धा समावेश करा. आणि ही गर्दी ही आपण बाकीचे बाहेरच्यांचे नको, पण ज्यांचा सत्कार होईल त्यांची गर्दी होऊ दे, त्यांचा मानपान होऊ दे, हे खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या. मी माझं सौभाग्य आहे, या सहा तारखेला मालटकरवाडा माझगाव इथे माझा सत्कार आमचे ज्येष्ठ अनंत माधव साहेबांनी केला आणि आज माझं सौभाग्य आहे, आज पाटेकराच्या भूमीत माझ्या हाताने पन्नास टक्के आणि पन्नास टक्के केसरकर साहेबांच्या हाताने, मला ते जमेना एवढ्या ज्येष्ठाचं मी सत्कार करणं बरोबर नाही, पण हे सौभाग्य मी मानतो. आणि खरोखर आपल्यासारखे हे सर्व लोक आहेत इथे, सोपं नसतं सकाळी इतक्या पहाटे उठून तिथे जाणं, पण हे सगळं करत असताना त्यांना लागेल ती मदत ही तुम्हाला पत्रकार संघाला आणि बाकी सर्वांनाही आम्ही करत राहू, हा तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरनं. आणि परत एकदा जात असताना आपण सगळे जरी इथे असाल तरी तुमच्या पाठीशी एक परिवार म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे आमचे इथे शाळा शाळा समितीचे अध्यक्ष अमोल सावंत साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला शब्द देतो की प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा, शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा आणि माझगाववासी म्हणून सुद्धा आम्ही जेव्हा माधव साहेबांना पाहतो तेव्हा मला तुम्हा सर्वांचा अभिमान वाटतो. आणि आम्ही या दोन्ही संस्थेच्या वतीने, भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानच्या वतीने काहीही तुम्हाला जी मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत.
मी वृत्तपत्र विक विक्रीचं काम सुरू केलेलं आहे आणि आज अजून चालू आहे. हां, त्या एस टी स्टँड स्टँड नवीन बनवतो. एस टी स्टँड झाल्यावर एस टी स्टँडवर पे पेपर विकणे, फिरून विकणे, वाचकांची घरपोच सेवा करणे हे आम्ही केलेलं आहे आणि अजून करत आहे. हां, बस.
आज स्वर्गीय अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस. एवढ्या मोठ्या राष्ट्रपती घडवलेला आणि शास्त्रज्ञाने पहिल्यांदा त्याची सुरुवात वृत्तपत्र विक्रेतून म्हणून झाली. म्हणजे वृत्तपत्र वाटलं जात होतं. म्हणजे आज अभिमान बघा, म्हणजे तर या गोष्टी आज जो तालुका पत्रकार संघाने हा जो सत्कार केला, हे खरं एक स्तुत्य उपक्रम आहे. पत्रकार जिल्हा पत्रकार संघ असू दे, राष्ट्रीय पत्रकार परिषद आमची असू दे, ही सगळं हे सगळे एक समाज प्रबोधनाचं काम करत असतात. आणि पत्रकारिता करीत असताना समाज प्रबोधन आणि आता वृत्तपत्र विक्रेते आणि पत्रकार यांचं तर अतूट नातं आहे.
आपली जबाबदारी काय आणि पोलिसांची जबाबदारी काय? पोलीस आणि पत्रकार हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. तर पोलिसावरती सुरक्षेची जबाबदारी आहे, पत्रकारावर सुविचारांची जबाबदारी आहे. त्यामुळे ते आपण दोघांनी जपलं तर आपला समाज आणि देश हा हित सुरक्षित आणि चांगल्या प्रकारे प्रगती करेल. तर पत्रकारांनी नेहमी लक्षात ठेवावं की पोलीस आणि पत्रकार हे एका नाण्याचे दोन बाजू आहोत. आपल्याला एकमेकांमध्ये संघर्ष न करता आपल्यामध्ये मैत्री असावी आणि त्याच्यातून चांगला समाज घडावा, देशकार्य घडावं ही आपली भावना सर्वांची असावी.
त्या बातमी बातमीला एक वेगळं एक लुक मिळवून देण्यासाठी छायाचित्रकाराचं तेवढंच महत्त्व असतं आणि म्हणून आम्ही तो कार्यक्रम सुद्धा एक साजरा केला होता. आणि त्याचबरोबर या सगळ्यात महत्त्वाचं अंग, या सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्या या वृत्तपत्र क्षेत्रातील कणा ज्याला म्हणता येईल ते म्हणजे वृत्तपत्र विक्रेते. कारण आम्ही कितीही मोठी बातमी लिहिली, कितीही चांगली बातमी लिहिली, चांगल्या पद्धतीने ती छापून आली, तरी जो वाचक आहे त्याच्यापर्यंत ती बातमी म्हणजे तो अंक पोहोचवण्याचं काम जे करतात ते म्हणजे आपण सर्वजण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.